अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींना मुजरा कसा करायचा किंवा मुजरा करण्याची योग्य आणि अचूक प्रॉपर पद्धत कोणती आहे किंवा स्वामींना मुजरा करताना नाक घासूनच स्वामींना का मुजरा केला जातो, या सगळ्याबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अजूनही काही असे लोक आहेत जे आत्ता स्वामी सेवेत आलेले आहेत किंवा स्वामी मार्गात आलेले आहेत, त्यांना स्वामींना मुजरा कसा करावा किंवा मुजरा का करावा हेच माहीत नाही. बघा, एखाद्याने सांगितलं तर ते मुजरा करतील देखील, पण मुजरा का करावा, स्वामींना मुजरा का करावा याचं कारण, याच त्याच्यामागचं महत्त्व देखील प्रत्येक स्वामी सेवेकराला, प्रत्येक स्वामी भक्ताला हे माहीत असलंच पाहिजे. सो ते देखील आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी स्वामींना मुजरा कसा करायचा याची योग्य आणि अचूक पद्धत देखील दाखवणार आहे. आणि त्याच्या आधी आपण स्वामींना मुजरा का करावा, त्याचं महत्त्व महत्त्व काय हे देखील जाणून घेऊया. बघा, आपले आपल्या हिंदू धर्मामध्ये अ ब क ड अशा चार गटांमध्ये देवांचं वर्गीकरण केलेलं आहे आणि आपले स्वामी जे आहेत ते अ गटामधले देव आहेत. आणि अ गटामधले देव म्हणजे काय, स्वामी प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, प्रत्यक्ष दत्त अवतार आहेत, ते जगाचे चालक आहेत, पालक आहेत, मालक आहेत. आणि स्वामी, आपले स्वामी जे आहेत ते विश्वाचे राजे आहेत. बघा, आपण स्वामींचा जय जयकार करतो त्यावेळी राजाधिराज, योगीराज, परब्रह्म स्वरूप ब्रह्मांड नायक असे उच्च कोटीचे शब्द आपण जय जयकारामध्ये वापरतो. म्हणून आपल्या स्वामींना अ गटामधले देव मानलं जातं किंवा त्यांचा समावेश अ गटामध्ये होतो. आणि बघा, स्वामी हे विश्वाचे राजे आहेत म्हणून त्यांना आपण नाक घासूनच मुजरा केला पाहिजे आणि त्यांच्या पुढे शरणागती पत्करलीच पाहिजे. बघा, जो पण स्वामींच्या पुढे श शरण जातो, अनन्य भावे मनापासून शरण जातो, त्याच्या आयुष्यातले सगळे दोष स्वामी नाहीसे करतात. बघा, ज्यावेळी पण तुम्ही स्वामींच्या पुढे दर्शनासाठी जाणार आहे त्यावेळी शरणागती ही पत्करलीच पाहिजे, कारण आपले स्वामी जे आहेत ते विश्वाचे राजे आहेत. बघा, तुम्ही कितीही मोठे असा, कितीही अब्जावधी लखपती असा, करोडपती असा, पण ज्यावेळी स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहे, स्वामींपुढे जाणार आहे, त्यावेळी स्वामींपुढे तुम्ही झुकलंच पाहिजे किंवा झुकावंच लागतं. बघा, आपण स्वामींच्या दर्शनासाठी ज्यावेळी केंद्रामध्ये जातो त्यावेळी आपण आपले हातपाय स्वच्छ धुतो. मग औदुंबराला आपले हातपाय स्वच्छ आपण का धुतो, तर आप आपण इकडून तिकडून फिरून आलेलो असतो. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपण इकडून तिकडून फिरून आलेलो असतो, आपल्या मनामध्ये अनेक वाईट विचार असतात, आ, मलिनता असते, ती मलि मलिनता दूर व्हावी, आपल्या मनाची शुद्धी व्हावी, आपल्या शरीराची शुद्धी व्हावी आणि शुद्ध अंतःकरणाने आपण स्वामींच्या दर्शनासाठी जावं. म्हणून आपण आपले केंद्रामध्ये जाण्याआधी, मठात जाण्याआधी आपण आपले हातपाय स्वच्छ धुतो, मग आपण औदुंबराला प्रदक्षिणा घालतो आणि मग आपण स्वामींच्याकडे जातो.
आणि काही लोक असे असतात औदुंबराला प्रदक्षिणा घातल्यानंतर डायरेक्ट स्वामींकडे जातात आणि स्वामींना नमस्कार करतात. तर स्वामींना नमस्कार करणं हे उद्धटपणाचं लक्षण मानलं जातं. स्वामींना कधीही नमस्कार करायचा नाही. बघा, नमस्कार केलाच पाहिजे, पण पहिल्यांदा ज्यावेळी पण तुम्ही स्वामींच्या समोर जाता त्यावेळी पहिल्यांदा तुम्ही स्वामींपुढे झुकलं पाहिजे, नतमस्तक झालं पाहिजे, स्वामींपुढे शरणागती पत्करली पाहिजे आणि पहिल्यांदा स्वामींपुढे गेल्यानंतर स्वामींना मुजरा केला पाहिजे. आणि मुजरा करणं नुसतं महत्त्वाचं नाही, तर नाक घासून त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा स्वामींना केला पाहिजे. कारण आपले स्वामी जे आहेत ते विश्वाचे चालक, पालक, मालक आहेत, विश्वाचे राजे आहेत, अगटामधले देव आहेत. म्हणून आपण स्वामींपुढे नतमस्तक झालं पाहिजे, नाक घासूनच स्वामींना आपण मुजरा केला पाहिजे. तर हे त्यामागचं कारण आहे. आणि जो पण व्यक्ती किंवा जो पण भक्त स्वामींना, बघा, स्वामींना अहंकार, गर्व अजिबात आवडत नाही. जो पण अनन्य भावे अनंतापासून मनापासून स्वामींना शरण जातो, झुकतो, नाक घासतो, त्याच्या आयुष्यातले बघा स्वामी सांग म्हणतात की जो मला अनन्य भावे शरण येतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. म्हणून आपण आपण कितीही मोठे असो, स्वामींपुढे गेल्यानंतर आपला सगळा अहंकार गेला पाहिजे. अहंकार सोडून आपण स्वामींपुढे गेलं पाहिजे, शरणागती पत्करली पाहिजे, नाक घासूनच आपण स्वामींना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा केला पाहिजे. आणि हेच मुजरा करण्यामागचं कारण आहे. आणि जो पण भक्त स्वामींना मुजरा करतो त्याच्या आयुष्यात बघा मुजरा केल्यावर गुरुब्रह्माचा सर्वार्थ नैवेद्य त्या भक्ताला प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपण स्वामींना मुजरा केला पाहिजे. आता स्वामींना मुजरा करण्याची योग्य आणि प्रॉपर पद्धत, स्वामींना मुजरा कसा करावा हे आपण बघूया.
तर स्वामींना मुजरा करताना पहिल्यांदा स्वामींसमोर असं गुडघ्यांवरती उभं राहायचं. त्यानंतर आपले दोन्ही हात जे आहेत, हातांची रचना अशा प्रकारे करायची. बघा, आपली करंग सॉरी तर्जनी आणि अंगठा अशा प्रकारे करून आपला डावा हात जो आहे तो आपल्या पाठीवरती मागच्या साईडला ठेवायचा आणि उजवा हात जो आहे तो पुढे घ्यायचा. म्हणजे स्वा आणि त्यानंतर स्वामींपुढे असं झुकायचं, नतमस्तक व्हायचं आणि तीन वेळा अशा प्रकारे त्रिवार वंदन करायचं, त्रिवार मुजरा करायचा. त्यानंतर उजवा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आणि त्यानंतर पहिल्यांदा डोकं टेकवायचं. डोकं टेकवल्यानंतर नाक घासायचं आणि आपले डोळे जे आहेत ते डोळे जमिनीला टेकवायचे आणि परत एकदा नाक घासून डोकं टेकायचं. तर अशाच प्रकारे आपण सगळेजण मुजरा करतो आणि हीच योग्य पद्धत आहे स्वामींना मुजरा करायची.
तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे आणि ही अचूक आणि योग्य पद्धत आहे स्वामींना मुजरा करण्याची. अशाच पद्धतीने आपण सगळे स्वामींना सगळेजण स्वामींना मुजरा करतो. बघा, जो पण स्वामी भक्त दररोज दिवसातून एकदा तरी मुजरा करतो त्याच्या आयुष्यातले सगळे दोष स्वामी नाहीसे करतात. आणि तुम्ही जरी अजून स्वामींना मुजरा करत नसाल तर तुम्ही ज्यावेळी पण तुमच्या कामासाठी बाहेर जाणार आहे, बाहेर पडणार आहे सकाळी, त्यावेळी न चुकता स्वामींना मुजरा करून बाहेर पडा. बघा, घरात येऊपर्यंत स्वामी तुमचं रक्षण करतील, तुमच्या सोबत असतील. संध्याकाळी झोपायला जाणार आहे त्यावेळी संध्याकाळी हातपाय धुवा स्वच्छ आणि स्वामींना झोपण्याआधी मुजरा करून झोपा. बघा, आयुष्यामध्ये खूप चांगले अनुभव येतील, आयुष्य सुखकर होईल. एक या एका सेवेने तुमचं आयुष्य बदलून जाईल, कारण स्वामींना मुजरा अतिशय प्रिय आहे. जो पण स्वामींचा भक्त स्वामींना मुजरा करतो, दिवसातून एकदा तरी मुजरा करतो, त्याचे सगळे आयुष्यातील दोष स्वामी नाहीसे करतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामींना मुजरा का करायचा आणि कसा करायचा किंवा मुजरा का करायचा याचं महत्त्व देखील बघितलेलं आहे, त्याच्या मागचं कारण देखील बघितलं आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि लाईक नाही केलं तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.